खडकपूर्णा धरणातून अवैध रेती चोरीच्या घटनांमध्ये अजूनही वाढ होत आहे. सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील भुतेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वारंवार सर्च ऑपरेशन चालू ठेवले आहे. अठ्ठावीस ऑगस्टपासून इसरूळ गावातील चावडीवर उपोषण सुरू होणार आहे. विना नंबरचे अवजड वाहने परिवहन अधिकाऱ्यांच्या डोळ्यासमोरून दळणवळण करत आहेत. हप्ता थकवलेल्या वाहनांवर कारवाईची बातमी सध्या प्रसिद्ध केली जाते, पण प्रत्यक्षात या कारवाया आठ दिवसात संपतात. स्वयंस्फूर्तीने कारवाया न करता निमगाव वायाळ येथील सरपंचाच्या तक्रारीमुळे आणि भुतेकरांच्या आंदोलनामुळे प्रशासनाने कारवाईची घोषणा केली आहे. जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यावर टीका करत असताना भुतेकर आणि त्यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संतोष पाटील भुतेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जिल्हाधिकारी मार्फत अमरावती आयुक्तांना निवेदन दिले असून अठ्ठावीस ऑगस्टपासून चावडीवर उपोषण सुरू करणार असल्याचं जाहीर केलं आहे. Prime Media twenty four करिता प्रभाकर मांटे, बुलढाणा.
या ठिकाणी स्लोवर या गाड्या अडवल्या आणि या गाड्या अडवायला आता जवळपास पंधरा दिवस झाले नुसतं तमाशा पाहतोय. त्या ज्या दिवसापासून त्या महसूल विभागानं गुन्हे दाखल केले त्या दिवसापासून स्पष्टपणे हेच पाहतोय किंवा नेमकं हे करतात काय, परंतु यांची कुठलीच कारवाई नाही.
गाडी काढू नका, गाडी काढू नका हो. माझ्या गाडीला हात नाही लागला पाहिजे.
एकही कारवाई या या ज्यांची मानसिकता नाही अशा या महसूल किंवा पोलीस किंवा परिवहन या ज्यांना जबाबदार दिला यांनी कोणीच त्या ठिकाणी कारवाई करत नाही. भन्नाट गाड्या चालू आहेत आणि आमच्यावरती गुन्हे दाखल करून फक्त आमचा गळा दाबण्याचा, आमचा त्या ठिकाणी आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम केला, आमच्यावर गुन्हे दाखल केले. मग आता या लोकांवर काय करणार आहे? वीस वीस बावीस बावीस बोटी त्या ठिकाणी चालली आहे. तुम्ही नुसतं उघड्या डोळ्यानं पाहता राजे, भर दिवसा गाड्या चालली तरी तुमचं काहीच काहीच तुमची काहीच घेणं देणं नाही. करोडो रुपयाची शासनाची महसूलची चोरी चालली आहे. रात रेती चोरू नका, रेती नेऊ नका असं आमचं म्हणणंच नाही. पहिली गोष्ट हे समजून घ्या, तुम्ही करा ना, तुम्ही लिगली करा, रॉयल्टी फाडा, सगळ्या गोष्टी करा आणि तुम्ही रेती चालू करा ना, आम- तुमचं स्वागत करतो ना. पण ही अरे डायरेक्ट चोरी चालली ना आणि ती तुमच्या आशीर्वादाने चालली ना. शंभर टक्के तुम्हाला मला अपशब्द अजिबात बोलायचे नाही, मला माहिती आहे. मी एकही अपशब्द बोललो तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करणार आहे. पण तुम्हाला महोदय सन्माननीय साहेब म्हणून सांगायचंय, मायबाप म्हणून सांगायचंय, ही चोरीचे भागीदार तुम्ही आहात. हे ही चोरी थांबवा, थोडी तरी जनाची आणि मनाची किमान ठेवा. तसंही तुमचं सगळं प्रतिमा आता मलिन होते म्हणून आमच्या गुन्हे दाखल केले. यांना तुमची प्रतिमा मलिन होत नाही का? हा पाऊस आहे, गाड्या आहे, रात्रभर गाड्या चालल्या. हा ती देवघराच्या तहसील तीन वाजता पैसे घेऊन निघून जाते. हे चिखली तहसील फोनच उचलत नाही. काय कलेक्टर साहेब, काय तुमचे एस डी ओ, काय तहसीलदार, काय नाईब तहसीलदार, काही तर ठेवा, जनाची नाही मनाची तर ठेवा म्हणायला.